Kolhapur जिल्ह्यातील धार्मिक स्थळांबरोबरच नैसर्गिक पर्यटन स्थळांचा झपाट्यानं विकास करण्यात येतोय. त्यातून Kolhapur जिल्हा पर्यटन हब बनवणार असल्याची ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. भुदरगड तालुक्यातील नितवडे, खेडगे, दोनवडे आणि एरणपे इथल्या सात धबधब्यांच्या सुशोभीकरणाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते.
भुदरगड तालुक्यातील नितवडे खेडगे, दोनवडे एरणपे इथल्या सात धबधब्यांच्या सौंदर्यवर्धन प्रकल्पांचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते पार पडला. धबधब्यांच्या सुशोभीकरणासाठी साडेतीन कोटी रुपयांचा निधी दिल्याबद्दल पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार नितवडे ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आला. यानंतर नामदार आबिटकर यांनी सवतकडा, भीमाशिवा कोंड, जांभूळकडा, डुक्करकडा, महाकाय कडा, मणपी कडा, भीमकाय कडा या कड्यांना भेटी दिल्या आणि सुशोभीकरणाच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं. Kolhapur जिल्ह्यात श्री महालक्ष्मी मंदिर, jotiba डोंगर, नृसिंहवाडी, खिद्रापूर, श्री संत बाळूमामा, सद्गुरू मुळे महाराज अशा धार्मिक स्थळांची ख्याती सर्वदूर आहे. या तीर्थक्षेत्रांचा विकास सुरू आहे. त्यासोबतच निसर्ग पर्यटनालाही बळ देणार आहोत. राधानगरी, भुदरगड, आजरा यांसारख्या तालुक्यांमध्ये घनदाट जंगल, डोंगर रांगा, धबधबे आणि जैवविविधतेनं नटलेली अनेक स्थळं आहेत. या परिसरातील नितवडे, खेडगे, दोनवडे आणि एरणपे इथले धबधबे, भुदरगड किल्ला, रांगणा किल्ला, राऊतवाडी धबधबा, दाजीपूर अभयारण्य, राधानगरी तलाव अशा स्थळांचा विकास करून पर्यटनदृष्ट्या सक्षम बनवलं जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. पर्यटन विकासामुळे स्थानिक पातळीवर हॉटेलिंग, वाहतूक, हस्तकला, मार्गदर्शन सेवा यांसारख्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार संधी निर्माण होतील असा विश्वासही मंत्री आबिटकर यांनी व्यक्त केला. या उपक्रमांमुळे Kolhapur जिल्हा राज्यातच नव्हे तर देशातही निसर्ग पर्यटनाचं आदर्श मॉडेल ठरेल असं पालकमंत्री आबिटकर म्हणाले. यावेळी उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, ज्येष्ठ नेते के जी नांदेकर, सहाय्यक वनसंरक्षक विलास काळे, माजी सभापती बाबा नांदेकर, कीर्ती देसाई, कल्याण निकम, संग्राम सावंत, भगवान पाटील, संदीप वरंडेकर, सर्जेराव पाटील, सरपंच स्वाती सुतार, योगेश देसाई, आशिष रेपे, पोलीस निरीक्षक किरण लोंढे, उपनिरीक्षक जीवन पाटील यांच्यासह वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ, पर्यटक उपस्थित होते.